माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त नंदीध्वजाची मिरवणूक काढली जाते. यात्रेसाठी लाखोच्या संख्येने भाविक येतात, त्यामुळे वाहतुकीचा अडथळा तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर 12 ते 16 जानेवारी दरम्यान solapur शहरातील 6 मार्गांवरील वाहतुकीत बदल करून त्या मार्गांवरील वाहनांसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात येत आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्यासंबंधीचे आदेश काढले असून यात्रेच्या निमित्ताने विजापूर वेस्ट ते पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट ते पंचकट्टा, भारतीय स्टेट बँक ट्रेझरी शाखा ते पंचकट्टा, पार्क चौक ते मार्केट चौकी आणि ज्ञानप्रबोधिनी प्रशाला ते डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह हे मार्ग 12 ते 16 जानेवारीपर्यंत सार्वजनिक वाहतुकीसाठी बंद ठेवले जाणार आहेत. त्या वाहनांसाठी विजापूर वेस्ट ते बेगमपेठ पोलीस चौकीतून मार्ग करणार आहेत. पूनम चौक, रंगभवन रस्ता तसेच जुना एम्प्लॉयमेंट चौक, डफरीन चौक ते पार्क चौक हा मार्ग देखील खुला असणार आहे. तर दुसरीकडे श्री सिद्धरामेश्वर मंदिर, श्री मल्लिकार्जुन मंदिर, संमतीकट्टा व परिसर तसेच होम मैदान या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होतात. श्री रेवणसिद्धेश्वर मंदिरात ही भाविकांची मोठी गर्दी असते, त्यामुळे या पार्श्वभूमीवर हा सर्व परिसर नो पार्किंग झोन म्हणून घोषित करण्यात आला आहे. 12 ते 16 जानेवारी या काळात शहरातील विविध मार्गांवरून नंदीध्वज मिरवणूक काढली जाते. हिरिया बोमट, बाबा कादरी मस्जिद, डॉक्टर चिडगुपर यांचे घर, श्री केळकर वकिलांचे घर, दाते यांचे गणपती मंदिर, हाजीमाई चौक, कसबा चौक, माणिक चौक, विजापूर वेस, वडतिले यांचे दुकान, घिसाड गल्ली, पंचकट्टा, रिपन हॉल व तेथून श्री सिद्धरामेश्वर मंदिर, संमतीकट्टा, डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, भैया चौक, नव्वेस पोलीस चौकी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ST stand, सम्राट चौक, बाळेवेस चाटी गल्लीपर्यंत तसेच नंदीध्वज 68 लिंग प्रदक्षिणा मार्ग या मार्गावर सर्व प्रकारच्या वाहनांना नंदीध्वज मिरवणुकीवेळी प्रवेशबंदी असणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.